कारण आपल्याला परत निघायचं पण आहे आणि पाव पाणी भरपूर आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ नाही शकत. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला आहे पन्हाळा टू पावनखिंडचा दुसरा दिवस. तर आपण सकाळचे सर्व कार्यक्रम उरकून आता आपण सध्या बॅग वगैरे आता जस्टच ठेवली आपण गाडीमध्ये. ते आपल्याबरोबर गाडी जी होती तर बॅग वगैरे ठेवलेत. आता आपण काय करूया, नाश्ता वगैरे करूया. आता आपणच पाठीमागं राहिलो आहे आणि आणि नाश्ता वगैरे करून त्या त्यांच्याबरोबर आपण चालायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल असं वाटलं होतं की संध्याकाळी ना असं वाटत होतं की ट्रेक आता होणारच नाही, संपलं आता, आपल्याला काय सकाळी चालणं वगैरे होणार नाही. पण असं नाही झालं. हां, उठल्यानंतर एकदम फ्रेश वाटायला लागलं. जरा चहा वगैरे पिलं तर नाश्ता करूया आणि पुढं प्रस्थान करूया. बघू कुठेपर्यंत चालू शकतोय. आजचा टप्पा छोटा म्हणतात, बारा एक वाजेपर्यंत आम्ही पावनखिंडपर्यंत पोहोचेल. फक्त काल काय प्रॉब्लेम झालं, पावसामुळे आम्हाला तहानच कसली लागत नव्हते, तर त्याच्यामुळं ना डिहायड्रेशन झालं आणि डिहायड्रेशनमुळं थोडंसं क्रॅम्प वगैरे यायला लागलं होतं. तर तसं तुम्ही नका न करता जेवढं होतं तेवढं ना थोडं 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 पाणी पेत चला. आपल्याला नाश्ता दिलेला आहे जाताना वाटण खायला, चिवडा आणि आणि बासुंदी पण आहे. आणि आपल्या ह्यातनं लाडू आपल्या नशिबात नव्हता तो पडला यातून, तो कोंबड्यांना मिळाला आता बांधावरून. हेच आहे सह्याद्रीचं मन मोकळं निसर्गरम्य वातावरण, तसं खळखळणारं पाणी स्वच्छ. आता प्रत्येक ठिकाणी पाणी येणारच. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले बूट ओले होणार आणि पुन्हा एकदा परत चालायला त्रास. आपण ज्याची वाट सकाळपासून पाहत नव्हतो असा पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. आणि हे बघा, जंगलातील वाऱ्यामुळे आणि पावसाचे जास्त पाऊस प्रमाणामुळे झाडं वगैरे तुटून पडलेत.
आणि जे इथील रहिवासी आहेत ना त्यांच्याकडून असं समजलं की ते आता इथून पुढचा जो ट्रेक आहे, आता आपण पोटेवाडी इथं आहे, तर तिथून ते दोन तासात पावनखिंडला पोचतात असे म्हणत होते. मग आम्ही कसं आम्हाला म्हणतात की चार पाच तास लागतात, पण बरोबर आहे त्यांचं. पण त्यांनी काय सांगितलं, ते रेग्युलर इथून चालतात वगैरे. आणि त्यांनी काय सांगितलं की ज्यावेळेस रात्रीचा वगैरे पाऊस पडून गेलेला असतो त्यावेळेस एकदम वात रोड वगैरे छान असतो, छान असतो म्हणजे चिखल वगैरे असं जास्त होत नाही, राब कसं म्हणता येईल आपल्याला, रिबडी वगैरे चिखल जास्त नसतो. पण ज्यावेळेस ना आता आपला हा दोनशे जणांचा ग्रुप आहे आणि आपण लास्ट पंधरामध्ये, तर ते बाकीचे जे गेलेत ना त्यांच्या पायामुळे ना रस्ता परत खराब होतो. तर शक्यतो तुम्ही ज्यावेळेस याल ना तर पहिल्या ह्याच्याबरोबरच जावा, मग तुमचं अंतर जास्त तुटेल. जंगलाचा वगैरे आनंद घेत सर्वजण चालत आहेत. आणि हे निशाण जे आपल्याबरोबर म्हणजे आपण त्या निशाणाबरोबर चालतोय. आणि एक बॉडीगार्ड म्हणून आपल्याबरोबर एक घेऊन आलेत, इथं आहेत बॉडीगार्ड वाट दाखवायसाठी आहेत, पण ते सगळ्याच्या मागं थांबले. अरे कुठं थांबला तू, चल येत नाही का? अरे चल लवकर, चल चल ये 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 ये. त्याला वाटतंय आपल्याबरोबर काहीतरी खायला वगैरे आहे म्हणून तो यायला लागला ॲक्च्युली. नाही तुम्ही म्हणाल मी घेऊन आलो का त्याला. मित्रांनो एकदम पाऊस येऊन गेला आणि पाणी वगैरे भरपूर व्हायला लागलं, आता परत घसरायला लागले पाय. शूज आपल्याला भिजवायचे नाहीत पण तरी पण भिजवायला लागणारच, कारण उडी न मारण्या नादात वगैरे जर पडलो तर इथंच आपली विकेट पडायची, आपल्याला लांबपर्यंत जायचं आहे. मला त्यासारखं वाटायला लागलं. एकदम हिरवं ग्राउंड आहे, ग्राउंड असल्यासारखं त्यामध्ये झाड आहेत. यार काय मजा येईल तर क्रिकेट वगैरे खेळायला. जे क्रिकेटचे फॅन आहेत त्यांनाच माहिती आहे. असं ग्राउंड मोकळं, वाट ना एकदम असे दगडाच्या त्याच्यातून पाणी वगैरे वाहतंय आणि त्या पाण्यातून आम्ही वाट काढतोय. जे पाणी वाहतंय ना त्या पाण्यामुळे काय झालंय, पूर्ण माती वाहून गेले, फक्त दगडे राहिले सध्या, आणि त्यातून आपल्याला चालायला. आता असं म्हणा नाही बूट भिजतोय माझा.
आणि सुनील रेकॉर्डिंग लय भारी करते बघा हे.
<laughs> यूट्यूबवर नक्की बघा.
हे नाद सुनील दादा जिंदाबाद, जय शिवराय.
जय शिवराय. ट्रेकचं अरेंजमेंट सगळं तुम्ही केले ना?
हा, माननीय गुरुवारी इंद्रजित देशमुख साहेब ॲडिशनल सी ई ओ होते आमचे, ते गुरुवारी आहेत.
दोन शब्द होऊन जाते. हा,
शिवम प्रतिष्ठान घारेवाडी आणि आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या यांच्या वतीनं दरवर्षी ही मोहीम आम्ही राबवत असतो. आज हे चौथं वर्ष आहे. यावर्षी दोनशे ते सव्वा दोनशे जवळजवळ ट्रेकिंगसाठी हा पन्हाळा ते पावनखिंडचा चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी त्यांना थरार बघायला मिळतोय.
अनुभव
राजांचा जसा जो अनुभव असेल त्यावेळचा आणि राजे आणि मावळे कसे ह्या मार्गावरून गेले असतील त्याची थोडी का असना अनुभूती घेत आहेत.
मेडिकल आहे <laughs> तर याच्यामध्ये सर्व आपल्याला टॅबलेट्स वगैरे भेटतात, इंजेक्शन सहित आहे.
इंजेक्शन
चालतं बोलतं मेडिकल घेऊन आपल्याबरोबर इंजेक्शन सहित सोय केलेली आहे. नजारा कसा दिसतो बा मित्रांनो, एकदम अंधार पडलाय.
सूर्याची किरण सुद्धा इथं पोचत नाही असं घनदाट जंगल आहे.
जंगल आहे, त्या जंगलातून आम्ही वाट काढत चाललेलो आहे. आणि आम्ही दिवसा वाट काढतोय, पण ते रात्रीचं कसं गेले असतील या ठिकाणावरून.
त्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही सुनील दादा.
यस, त्याचं म्हणणं आहे की आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही अशा ठिकाणावरून ते कसे गेले असतील रात्री, आणि आपण दिवसा सुद्धा भितोय आणि ते पण दोन तीनशे जण <laughs> बरोबर असतं ना. तर हे दोन दिवसाला चालणार आहेत मावळे, थोडंसं थंड पाण्यात फोटो बिटो घेण्याचा आनंद लुटतेच.
जाणार आहे का काय? नाही दादा.
तर मित्रांनो, हे कलरवरून काय काय जणांनी टेस्ट करून बघितलं आहे. हे विटॅमिन आणि झिंक आहे, दोन्हीचं मिक्सन आहे.
जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण आहे. मित्रांनो, सध्या आपण जंगलातून चाललो आहे आणि पाणी ना प्रत्येक ठिकाणी असं पाणी वाहत आहे, खूप मस्त वाटतंय बघायला, लयच भारी. मधूनच पाणी पडते कॅमेऱ्यावरती. पुन्हा आपले बूट भिजणार आणि पुन्हा एक दोन किलो वजन घेऊन आपण चालणार. तर काय बघाय, त्या माणसाने याचा मुकुट करून घातला होता. डोंगर कपारातून वाट काढताना आणि साईडला असलेली बांबूची शेती.
आपले मावळे आपल्याबरोबरचे सर्व सहकारी पुढे गेलेत. चला पळा लवकर, आपण जाऊ त्यांच्याबरोबर. मागं राहिलं परत चालू वाटत नाही, नाहीतर वाट चुकायचं आपण. तर ते वस्ती आले, वस्ती आली की समजून येत नाही वाट कुठून कुठं जायचं ते. तर त्या वस्तीच्या कडेकडेनेच आपल्याला जायचं आहे. वा,
आम्हाला नाही दिलं तर पोटात दुखणार बरं का.
कारण पाऊस थांबलाय, थोडंसं ऊन आलंय, त्यामुळे ना एकदम वातावरण एकदम फ्रेश झालंय. अधूनमधून थोडा पाऊस येऊन गेला की मस्त वाटतं, एकदम वातावरण फ्रेश वाटतंय आणि चालण्यासाठी एकदम हुरूप येतोय. तर हे जे शिवण प्रतिष्ठान आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांना या बाजूचा सर्व इतिहास माहिती आहे. तर ते अधूनमधून आपल्याला सांगतच आहेत, त्यांना आपण तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तो बी निसर्गाचा आनंद घेत घेत. हे आपलं सह्याद्री कसं आहे सह्याद्री? सह्याद्री म्हणजे आपला एक दुसरा दोस्तच. जर आपलं मन शांत नसेल तर सह्याद्री तर या भटकंती करा थोडीशी, मन नक्कीच प्रसन्न होईल. तर मित्रांनो एकदम मोठा असा वडा लागलेला आहे, फुल पाणी. <laughs> यस वडा. काकांना खूपच आनंद झालाय. <laughs> काका कमान, काकाला खूपच मजा वाटायला लागली. काका आपला पूर्ण
फोटो.
लय मोठा खड्डा आहे मित्रांनो, आपण पूर्ण खड्ड्यात <laughs> गेलेलो आहे, खड्ड्यात बुडले बुडलेलो आहे. करायचा प्रयत्न झाला सर्वांचा, कारण खूपच थकवा आलेला असणार सर. आज शिवनेरीवरून आले म्हणजे पुण्याच्या पुढून आले ते. इथं आता आपल्याला दोन तीन वाटा फुटायला आलेत. इकडे एक वाट जाते, ही एक जाते आणि इकडे एक आहे, तीन वाटा आहेत. तर आपण काय करा, थांबूया आता. तर आपले जवळचे जे मावळे आहेत, कारण पुढं कोणच दिसत नाहीये. सर्वजणांनी तिथं स्टॉप घेतला, कारण तिथं मस्त एकदम ना भरपूर पाणी वाहत होतं. वाहणाऱ्या पाण्यातून पाऊल टाकत जाणारे हे आपले मावळे. नानाने दुसरीकडे एक वाट काढले, नाना आपण फिरून त्याच वाटला चालले का. आता आपण पडता पडता वाचलेलो आहे. <laughs> घसरते बरं इकडं, जोरात घसरते अजून ते पण. मित्रांनो, आपण चांगली वाट म्हणून आलो, पण ते पूर्णच खराब वाट निघली. आपण पडता पडता वाचलं. सोपी सोपी वाट आहे म्हणून आपण यांच्या मागं आलो, पण ते माझे शूज बघ काय झाले. एक जंगलामध्ये वाट लागते. असा वाकडा करा, तसं हे नसं ॲडजस्ट करा. तर मित्रांनो, एवढं पाणी वाहतंय नाही ते बुटामध्ये वगैरे घाण गेले, आपण काढूया याच्यामध्ये. आणि आपल्या मित्राकडे आपण कॅमेरा दिला एक होते त्यांच्या बरोबर, त्यांच्याकडे दिले. आ हा ते संपले आपलं आता पाणी आहे ना, आपण पूर्ण एकदम नॅचरल पाणी पिऊया. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता जस्टच आपल्याबरोबर जे चिवडा आणला होता, म्हणजे आपल्याला ब्रेकफास्ट म्हणून तो दिलता, तो खाऊन आपण आता पुढं अंतर कमी करतोय. तर असं म्हणतात की पूर्ण हे जंगलच आहे. लास्ट एक अर्धा किलोमीटर आपल्याला रोड भेटेल, नंतर पूर्ण हे जंगल आहे. पाऊस पण बंद आहे, पण पूर्ण जंगल, अधूनमधून थोडंफार येतोच पाऊस थोडासा. आणि आम्ही मज्जा मस्ती करत चाललेलो आहे.
हा, ते इथं वर
कुठं आहे
ते छोटं विमान आहे बघ, ते विमान वर सोडलं
विमान उडवायला लागलो. विमान बघ वर किती वर आहे विमान दिसतंय का वर?
आहे का?
त्या मागच्या दिदीला दिसलं, तुला दिसलं का?
हो आलो बघ,
कुठं आणले माल?
हा,
लांबून आणलंय.
पुढे पुढे जाऊया का तिथं
बसणार काय तू? बसणार काय त्याच्यात?
शाळेविषयी?
होय, खाली घ्या, बसू दे, बसू दे.
लय,
तू बसणार का त्यावर? वर सोड बसून.
पण तुला परत माघारी वाट घालायला यायची.
लांब वर जाते ऊन.
हा म्हण, हा मागं मागं बघ, मागं बघ, हा मागं बघ, अरे मागं बघ.
मला पेन दे रे, मला पेन दिला रे.
जंगलातून बाहेर आल्यानंतर एक वाट लागते, त्यानंतर एक डांबरी रस्ता लागतो थोडासा, त्यानंतर एक शाळा येतं, महाशाळा, एकदम दुर्गम भागातील महाशाळा. तिथून थोडं पुढं आलं की तुम्हाला इथं एक ही पार स्वराज्याच्या पावनखिंडीच्या दिशेने, तर इकडून आपल्याला असं जायचं आहे लेफ्ट घेऊन. पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपला कॅमेरा पुन्हा बंद करावा लागेल. मित्रांनो, आज आपण येऊन पोचलोय ते धनगरवाडा या ठिकाणी. अजून किती अंतर आहे काय माहित नाही. किती अंतर आहे काका अजून इथनं? हो काका, पावनखिंडचं अंतर किती इथनं अजून?
पावनखिंड काय?
हां,
पावनखिंड इथून तुम्हाला म्हणजे चालत जायला कमीत कमी दीड पावणे दोन तास लागणार बघा, दीड तास.
अजून दीड तास.
होय.
तर काकाचं म्हणणं आहे की अजून दीड तास लागतोय. थोडंसं अंतर पुढं आल्यानंतर मित्रांनो एक हायवे लागला. आणि त्या हायवेवरून चालायला खूप मस्त वाटतंय, कारण खाली बघायची गरज नाही. आपण एक एक पाय टाकत गेलं तरी चालतंय नुसतं. होय मित्रांनो, कोणता हायवे? मलकापूरचा हायवे हा, मलकापूर. आणि आपलं आपल्याबरोबर जोडीदार अजून आपल्याबरोबर चालते.
मित्रांनो, आता जस्टच आहे ना आपण पांढरपाणी या ठिकाणी आलो आणि तिथून आता वळलोय. तिथं एक हायवे लागलेला आपल्याला. तर हायवे नंतर लगेचच ना इथे एक चौक लागतोय. त्या चौकातून जे आपला ट्रेक आहे त्या ट्रेकचं फक्त किती राहिलेत, चार किलोमीटर राहिले फक्त तो ट्रेक. आणि आपले सह सहसहकारी चालतात पुढं. तर तुम्हाला इथं पाणी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला पाणी वगैरे भेटून जाईल, चहा वगैरे घे तर घेऊ शकता तुम्ही इथं. थोडंच अंतर आपलं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आता ऑलमोस्ट फक्त एक किलोमीटर राहिलं आहे आणि हा पूर्ण डांबरी रस्ता लागला आहे. आपल्याबरोबरचे सर्व मित्र गेले पुढं आणि आपण एक ड्रोन शॉट वगैरे घेऊया म्हणून थांबलो होतो. तर ड्रोन शॉट वगैरे घेऊन झालं सगळं. तर बघा हे, होय यस, फक्त एक किलोमीटर शिल्लक. या यस, आपण करून दाखवलेलं आहे. फक्त एक किलोमीटर राहिले आणि जसं एक किलोमीटर राहील तसं स्पीड वाढायला चालू झालं आपलं. निसर्गाचा मन मुराद आनंद घेत आपण सध्या एकटेच चालतोय. ना आपल्या पुढे कोणी आहे ना आपल्या पाठीमागे कोणी आहे. आपण एकटेच आहोत, बाकी सर्व पुढे गेलेत. आता प्रतीक्षा संपलेली आहे. आपण पावनखिंडच्या एकदम नजदीक पोहोचलेलो आहे. इथूनच पावनखिंडला जायला रस्ता आहे छोटासा, इथून वळतो. यस, आणि आपण पन्हाळा टू पावनखिंड हा थरारक अनुभव घेतलेला आहे. येऊन पोचलो आपण आणि एकदम जोरात असा एकदम पाऊस चालू झाला बा. फुल असा पाऊस आहे. त्यामुळं जे सगळे जे पर्यटक आलेले ते जिथं जागा भेटेल तिथं पटापटापटा बसून घेतलेले आहे सगळ्यांनी.
मग जेवाय खूप तिकडे जायचं आता.
आणि दमल्यानंतर हे भज्यावरती आस्वाद घेताना आमचे मित्र गँग, ज्याने आपल्या या मोहिमेमध्ये खूपच सहकार्य केलं असे आमचे मित्र. तर मित्रांनो, तर पॉवर बँकचं आपल्याला जुगाड लागले, ते सतरा अठरा सतरा अठरा टक्के आहे. तर त्याच्यावरतीच बघू आपण, जेवढे व्हिडिओ होतील तेवढे आपण बनवू. उर्वरित आपण काय करू, मोबाईलवरती काढू, कारण आपली पॉवर बँक पूर्ण वर्कच करायची बंद झाले. मे बी त्यामध्ये पाणी वगैरे गेलं असेल वगैरे बनवलेत. पण आता पायऱ्या उतरायची इच्छाच होत नाही आहे, पूर्ण असे पाय एकदम टाईट झालेत. आणि इथं आल्यानंतर पाऊस एकदम फुल चालू झाला. आत्ताच पाऊस झाल्यामुळे पाण्याचे प्रमाण वाढलेलं आहे भरपूर. तर चला आपण दर्शन घेऊया. तर हे ज्यांनी ज्यांनी या पावनखिंडमध्ये बलिदान दिलं तर त्यांच्या स्मारकार्थ इथं आपण स्मारक बनवलेलं आहे.
Chatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
स्मारकाचं दर्शन घेतलं. एक नंबर, एक मिनिट. तर आत्ताच पाऊस झाल्यामुळे पाण्याचं प्रमाण किती वाढलंय बघा, एकदम इथे कैरच नाही. तर मित्रांनो, हे आहे पावनखिंड. या पावनखिंडमध्ये युद्ध वगैरे झालेलं, पण सध्या आता आपल्याला खाली जाता येत नाही कारण खूप गर्दी आहे, जायला वेळ वगैरे लागेल, कारण आपल्याला परत निघायचं पण आहे. आणि पाव पाणी भरपूर आहे, त्यामुळे आपण आतमध्ये तर जाऊ नाही शकत. तर इथूनच दर्शन घेऊया या खिंडीचं. तर हे किती बघू शकता, किती मोठी खिंड अशी. आणि जरी वरून शत्रू आणि खालून जर खाली आतमध्ये शत्रू असेल तर ही खिंड पार करणं शक्यच नाहीये. पण या खिंडीत युद्ध झालं असं म्हणतात.
हे कुठलं आपलं चॅनल आहे का? हा, ट्रेक it easy म्हणून. तर मित्रांनो, आपण जिकडे जेवायला चाललोय ना तिकडंच ना जातानाची वाट किती सुंदर वाट आहे, पूर्ण असं गवत. आत्ताच भात लागवड वगैरे झालेली दिसते आणि त्यांनी पाणी वगैरे तुंबून ठेवलंय व्यवस्थित. तर दोन आपले मावळी यायला लागलेत, पण आपल्याला अंधुक अंधुक दिसतात ते फक्त, कारण पूर्ण असं धुकं छाटलंय, धुकं दाटलंय म्हणायचं तुम्हाला, घ्या समजून. कारण ट्रेक एवढा झालाय ना, शब्दही सुचत नाहीत आणि नीट बोलताही येत नाही. आता किती पाऊस असेल इथं, तर पूर्ण एकदम हिरवं गार झाल्यावरती शेवाळा लागले. आणि कोणतरी वाडी दिसते ही, जी पावनखिंडला खाली उतरून आपण थोडंसं वर चढलो ना एक डाव्या बाजूला, तर इथून आपल्याला गाड्या वगैरे न्यायला येणार आहेत. तर हे आहेत कोकणातील घरे. आणि एवढा पाऊस असतो की पूर्ण ना असं शेवाळ वगैरे लागून गेले पूर्ण घरांना. तिथे एक कार्यक्रम होता छोटासा, पण तो आपण यायच्या अगोदरच संपला. आता गाडीमध्ये बसलोय आणि इथून आपण आता सातव्याला जाणार आहे, सातव्यामधून परत पुणे.
नाही आहे ना इथे जागा, बसलोय आता. पुढे पुढे जागा.
सागर आहे सागऱ्या.
ओम तर ओमला बस.
कसं झाला ट्रेक याबद्दल एक एक शब्द, एका शब्दात. हा
एक नंबर क्वालिटी. विषय हार्ड, विषय हार्ड, पाय हार्ड, स्नायू हार्ड, सगळं हार्ड.
लास्ट घेऊ आपण.
फोडाफोडी पायाला फोड.
जे आपल्याबरोबर कार्यकर्ते होते मावळे, तर आपण त्यांचा आता शेवट घेऊया. आपण पुढल्या ट्रेकमध्ये नक्की भेटूया.
कट मारू नका.
नाही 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 घेणार की. पन्हाळा ते पावनखिंड पदयात्रा पूर्ण करून जेव्हा आम्ही सातवे गावात आलो तेव्हा निकम परिवाराने संपूर्ण मावळ्यांचे पाय धुवून पुसले, टिळा लावून औक्षण केले आणि साखर खायला दिली. हा अनुभव आयुष्यातील अतिशय वेगळा आणि मनाला स्पर्शून जाणारा होता. तर यासाठी निकम परिवाराचे मनापूर्वक आभार मानतो. तर इथं आपला हा ब्लॉग संपतोय. तर भेटूया आपण अशा नवीन ॲडव्हेंचरसहित नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि तुम्हीही हे अनुभव घ्यायला विसरू नका. नक्कीच एकदा पन्हाळा टू पावनखिंड ही मोहीम करा. तोपर्यंत जय शिवराय, जय भवानी. हां, पूर्ण सगळं शूटिंग पूर्ण शूटिंग केली, पूर्ण ट्रेक.